आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. अकिवाट गावातील बौद्ध व मागासवर्गीय समाज गणपतदादा पाटील यांच्या पाठीशी. अकिवाट गावामधून बौद्ध समाज गणपतराव पाटील यांच्या पाठीशी राहणार असा निर्धार पक्का केला आहे. कारण मानवाच्या मूलभूत गरजा अन्न, पाणी, निवारा या मूलभूत गरजेपैकी आमचा निवाराच काढून घेऊन औद्योगिक वसाहत करून आम्हाला लोखंडाचा चुरा चारण्याचा घाट असून आम्हाला बेघर करून कुठेतरी फुटपाथवर नव्हे तर अन्य कुठेतरी निवास करावयास लावण्याचा घाट घातलेला आहे. हे महापाप महायुतीचे उमेदवार करीत असल्याने आम्ही अकिवाट गावचे कार्यकर्ते व गावचे आंबेडकरी चळवळीतील नेते व माणुसकी फाउंडेशन संस्थापक शाखा अध्यक्ष व वंचित बहुजन आघाडीचे माजी महासचिव श्री रमेश कांबळे यांनी बोलताना गणपतराव पाटील यांना एक नंबरचे मतदान अकिवाट गावातून देण्याचे अभिवचन दिले. त्यांच्या पाठिंब्याने महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांची अकिवाटमध्ये ताकद वाढली आहे. तसेच सम्राट वॉरियर्स हे सुद्धा मोठ्या ताकदीने गणपतराव पाटील यांच्यासोबत राहण्याचा निश्चय केला आहे. यावेळी बाळसिंग राजपूत, माजी सरपंच अनुराधा कांबळे, रावसाहेब नाईक, राजेंद्र पिंपळे व सर्व मागासवर्गीय समाजातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
काही अडचण असेल तर तुमच्यापर्यंत आम्ही नक्की येणार आणि तुम्ही करणारे आम्ही आम्हाला खात्री आहे. आणि महत्वाचं आमचं एकच आहे की बाराशे एकावन्न मध्ये बाबासाहेबांचा पुतळा हे व्हायलाच पाहिजे, कारण त्या आंदोलनात आमच्या अकिवाट गावचा पूर्ण लेडीज, एक ट्रक लेडी लेडीज गेलेलो आम्ही आणि ते आंदोलन आमचं मोठं होतं. त्याला तुम्ही सहकार्य करा, पहिलं काम आमचं ते करा आणि आमच्या पाठीशी तुम्ही पण असंच राहा. मी पूर्ण समाजाच्या वतीनं तुम्ही तुमच्या पाठीशी ग्वाही देते आणि तुमचा परत एकदा आभार मानते सगळ्यांचे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.